नमस्कार मंडळी, स्वागत आहे सुनीता लवांडेज किचनमध्ये. ब्रेकफास्ट सिरीजच्या आजच्या भागामध्ये आपण रवा आणि बेसन पिठापासून मस्त असा एक नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता दिसायला खूप सुंदर दिसतो, पाहता क्षणीच खावासा वाटतो आणि हा नाश्ता बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. चला मग पटकन बनवायला घेऊया. हा नाश्ता बनवण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये 1 कप रवा घ्यायचा. रवा तुम्ही बारीक किंवा मोठा घेतला तरी चालेल. आता त्यानंतर यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं. रव्याच्या निम्म बेसन पीठ घ्या. आता त्यानंतर हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करायचं. रवा आणि बेसन पीठ मिक्स केल्यानंतर यामध्ये 1 कप दही घालायचं. दही जरा आंबटच घ्यायचं आणि हो, हे दही मी फेटून घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. दही व्यवस्थित मिक्स झाले, पण हे खूप घट्ट वाटतंय म्हणून आता मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेते. रेग्युलर इडलीला आपण जसं बॅटर बनवतो तसंच हे बॅटर बनवायचं. यामध्ये गाठी वगैरे झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. आता त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि 1 छोटा चमचा तेल घालायचं आणि हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे मग आपला नाश्ता मस्त हलका आणि फ्लफी होईल. तर पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. रवा फुगून हे अजूनच घट्ट होईल. आता काय करायचं, यावर झाकण ठेवून याला 10-15 मिनिट रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण याबरोबर खाण्यासाठी एक चटणी बनवूयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप ओला नारळ, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 छोटा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, पाव कप दही, चवीप्रमाणे मीठ आणि साखर घालायची आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं. तर अशी ही बारीक चटणी आपली वाटून झाली आहे, तर ती एका बोलमध्ये काढून घेऊया आणि याला वरतून एक तडका देऊया. तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये 1 छोटा चमचा तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये 3-4 कढीपत्त्याची पानं घालायचे आणि गॅस बंद करून चटणीवर हा तडका घालायचा. तर ही आपली टेस्टी अशी ही चटणी तयार झाली आहे. चला आता बाकीची तयारी करून घेऊया. इथं मी मिनी इडलीचं स्टँड घेतले. याला प्रत्येक खाण्यामध्ये तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर असं मिनी इडलीचं स्टँड नसेल तर तुम्ही आपल्या रेग्युलरच्या इडल्या बनवून घ्या आणि त्याचे 4 भाग करून सुद्धा हा तुम्ही नाश्ता बनवू शकता. तर सर्व खाचेमध्ये तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर आपली सगळी तयारी झालेली आहे. आता 15 मिनिटांनंतर पाहू शकता बॅटर चांगलं भिजलंय. तर पहिल्यापेक्षा चांगलं घट्ट झालेलं दिसतंय. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. हळदीमुळे आपल्या नाश्त्याला छान रंग येईल. तर आपल्या बॅटरची फायनल कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता यामध्ये एक इनोचं सॅशे घालायचं. इनो नसेल तर तुम्ही अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला तरी चालेल. लगेचच यावर चमचाभर पाणी घालायचं, म्हणजे मग इनो चांगला ॲक्टिवेट होईल. पटकन हे मिक्स करायचं, एकाच डायरेक्शनमध्ये हे हलवायचं. तर पाहू शकता बॅटर छान फुगलेलं दिसतंय. आता पटकन हे बॅटर इडली पात्रात घालायचं.
अर्धा अर्धा चमचाच बॅटर घातलं तरी पुष्कळ होतं. तर सर्व खाचेमध्ये बॅटर घालून झालंय. इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे. तर स्टीमरमध्ये आता ही प्लेट ठेवून देऊया. वरती झाकण ठेवून हे फक्त 8 ते 9 मिनिटच स्टीम करायला ठेवायचं. ह्या छोट्या इडल्या असल्यामुळं याला कमी वेळ लागतो. 8 मिनिटानंतर पाहू शकता इडल्या छान फुगल्या आहेत. हवं तर तुम्ही टूथपिकनी चेक करू शकता. गॅस बंद करून याला जरा बाहेर काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवून देऊया. तर हे पहा, हे आता चांगलं थंड झालंय. आता चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित काढून घ्यायचं. पाहू शकता किती जाळी पडली याला आणि फ्लफीसुद्धा झाली आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या इडल्या बनवून घेते. तर सर्व मिश्रणाच्या एवढ्या सगळ्या mini idli तयार झाल्या आहेत. 3-4 लोकांना ह्या सहज पुरतील. तर पाहू शकता खूप छान जाळी पडली आहे आणि छान स्पॉन्जीसुद्धा झालेली आहे. कलर तर पहा काय सुंदर आलाय. चला आता याला अजून टेस्टी बनवूयात. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घालायचे. तीळ चटकू लागले की यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या चांगल्या परतल्या की यामध्ये 1 चमचा सांबार मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. त्यानंतर यामध्ये ह्या सर्व इडल्या घालायच्या. मी सगळ्याच इडल्या यामध्ये घातल्या आहेत. तुम्हाला हवं तर थोड्या थोड्या करून सुद्धा तुम्ही याला तडका देऊ शकता. त्यानंतर तेलामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. मसाला व्यवस्थित सगळ्या इडल्यांना लागला पाहिजे. तर ही आपली mini idli तयार झाली आहे. सोबत चटणीसुद्धा रेडी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.